आज अचानक शिकडं आलेलं आहे आता पंजाब पंजाबच्या माणसं बोलून घेतलेलं आहे आम्ही.
आता मेंबर लोक आलेले आहे, आता डायरेक्ट निघलेलो आहे शनी शिंगणापूरला.
रस्त्यात भेटतो.
पेट्रोल नाही टाकायचं.
भयानक मध्ये पाऊस आता लागलेला आहे. सगळे मेंबर इथे येऊन थांबलेले आहे आता. जय महाराष्ट्र भावना आणि त्यांच्या बहिणीनो, तर आपण अचानक मध्ये चाललेलो आहे आता शनी शिंगणापूरला. आणखी दोन मेंबर आहेत, ते मागून येऊ राहिले. आता अचानक आता किती वाजलेत?
आता वाजलेले तर नऊ.
नऊ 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 वाजलेले आहे. आता निघलेलो आहे आम्ही.
ही आहे आमची गाडी म्हणून असं तसं.
तर आता गाडी गाडी मग आता मेंबर
ए ए किरण, मी काढतो, चल मी बोलतो यावेळी, चल.
भरपूर. नाही नाही थांबतो आता, हे डायरेक्ट आहे आता पडणार आहे आता. तर चाललेलो आहे आणि आता बघू रस्त्यात काय होतं ते दाखवतो तुम्हाला.
पवन राऊतची गाडी आलेली असं वाटतंय.
अजून एक कॅमेरामॅनच्या गाडीवर राहिलेली, ते आल्यानंतर दाखवतो तुम्हाला आणि पुढे भेटतो रस्त्यात. आता मेंबर लोक आलेले आहे, आता डायरेक्ट निघलेलो आहे शनी शिंगणापूरला.
रस्त्यात भेटतो.
पेट्रोल नाही टाकायचं का?
पेट्रोल पेट्रोल टाकू घेणार आणि जाणार डायरेक्ट शनी शिंगणापूरला.
हा.
डायरेक्ट रस्त्यात गेल्यानंतर भेटू अच्छे के दिन में.
आज अचानक शिकडं आलेलं आहे आता पंजाब पंजाबच्या माणसं बोलून घेतलेलं आहे आम्ही. रस्त्यातून घेतलेला.
मग आम्ही चाललेलो आहे आता डायरेक्ट काम पंचायत. नाही नाही दिसत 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 चाललेलं दिसत दिसत व्हायरल आहे आता. भयानक मध्ये पाऊस आता लागलेला आहे. सगळे मेंबर इथे येऊन थांबलेले आहे आता. भरपूर पाऊस आहे आता, बघू पाऊस कधी उघडत आहे कधी पुढचं मग प्रवास चालू होते, बघू तर भेटू नंतर. आता पोहोचलेलो आहे इथं मंदिरामध्ये, मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. आता जाऊ दर्शन वगैरे करू, दर्शन वगैरे करून प्रसाद वगैरे घेऊ, मग त्यानंतर जाऊ डायरेक्ट बाहेर. त्यानंतर भेटू दा भेटू नंतर. इथं शनी शिंगणापूरमध्ये व्ह्यू हॉटेलमध्ये जायच्या आधी तुम्हाला दाखवतोय. हे दोन पाखरं नुसते पुढं पुढं पळू राहिलेत. मास मास सोडायचे.
आता दर्शन वगैरे झालेलं आहे, आता चाललेलो आहे आम्ही डायरेक्ट बाहेर. आता बाहेर कुठेतरी हॉटेलमध्ये थांबू, जेवण वगैरे करू, मग त्यानंतर डायरेक्ट हे जाऊ, नाही तर नगरमध्ये कुठंतरी थांबू. पवन शेठ फोटोग्राफर आलेले आहे आपले, त्यानंतर कुठंतरी थांबू. चेतन शेठ पण आलेले आहे. मग भेटू आता रस्त्यात. त्यानंतर आता डायरेक्ट हॉटेल हॉटेलमध्ये जाऊ आणि त्यानंतर डायरेक्ट हॉटेलमध्ये काय खातो, डायरेक्ट डायरेक्ट हॉटेलमध्ये भेटू आता.
कसं होतंय परत काय परत काय
पावसाळ्यात येऊ नका, नुसता पाऊस, नुसता पाऊस, नुसता पाऊस होईल. पावसाळ्यात येऊ नका फिरायला.